पक्षाने दिलेल्या जबाबदारीला मोहोळ मतदारसंघातील प्रश्न सोडवून न्याय देण्याचा प्रयत्न करणार तालुका अध्यक्ष रमेश माने. मतदारसंघात असलेल्या सर्व समस्या जाणून घेऊन शासन स्तरावर रमेश माने लवकरच सोडवणार. सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये मोहोळ दक्षिण मंडळाच्या तालुका अध्यक्षपदी रमेश माने यांची निवड पार पडल्यानंतर आज त्यांनी प्रथमच पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी भारतीय जनता पार्टीने जी त्यांना तालुका अध्यक्ष पदाची जबाबदारी दिली आहे त्याबाबत स्पष्टीकरण दिले. यात त्यांनी सांगितले की मी जवळजवळ दोन हजार आठ पासून भाजपा व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी निगडीत असून या माध्यमातून मी अनेक सामाजिक उपक्रम राबवले असून पक्षाच्या सर्व धैर्य धोरणाबाबत मी पहिल्यापासूनच कटिबद्ध असून जी मला आता दक्षिण मंडळ तालुका अध्यक्ष पदाची जबाबदारी पक्षाच्या वतीने देण्यात आली आहे ती निस्वार्थपणे पार पाडून मी संपूर्ण मोहोळ विधानसभा मतदारसंघातील प्रलंबित व रखडलेले मूलभूत प्रश्न, पाणी, वीज, रस्ते याचबरोबर ज्या काही सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या असतील त्या सोडवण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार असून वरिष्ठ पातळीवरून यासाठी मी पाठपुरवठा करून हे प्रश्न लवकरच सोडवणार असून पक्षाच्या सर्व नियम व अटींचं पालन करून माझ्या तालुका अध्यक्ष पदाला न्याय देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार असल्याचं यावेळी नूतन तालुका अध्यक्ष रमेश माने यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. काय म्हणाले रमेश माने, पहा सविस्तर.
नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपलं सत्यज्ञान न्यूजमध्ये स्वागत आहे आणि तुमची नवीन नियुक्ती झाल्याबद्दल तालुका ग्रामीण अध्यक्षपदी दक्षिण याबद्दल आपलं अभिनंदन आहे आणि पुढील वाटचालीस सुद्धा शुभेच्छा आहेत. काय नेमकं काय तुम्हाला आनंद वाटतोय, कारण तुम्ही बऱ्याच काळ दीर्घकाळापासून तुम्ही या पक्षात काम करताय, काय
आनंद तर नक्कीच झाला. एवढी मोठी जबाबदारी सर्व कार्यकर्त्यांच्या शिफारशीने जिल्हा नेतृत्व प्रदेशाच्या नेतृत्वानं एवढी मोठी संधी दिलेली आहे पार्टीची तालुका अध्यक्ष म्हणून मोहोळ दक्षिण, तर नक्कीच जोरात आनंद झाला आहे मनामध्ये.
तरी किती सालापासून तुम्ही कार्यरत आहात या पक्षामध्ये?
दोन हजार आठ नऊपासून मी भाजप जॉईन केलेलं आहे.
बरं,
काय काय तुम्ही आतापर्यंत भारतीय जनता पार्टीमध्ये राहून काय काय उपाययोजना केल्या, मोहोळ तालुक्यासाठी काय काय महत्त्वपूर्ण योगदान राहिलं तुमचं, थोडक्यात माहिती द्या.
संघटनेमध्ये भरपूर काम केलेलं आहे. सुरुवातीला तालुका उपाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. नंतर जिल्हा युवा मोर्चाचं सरचिटणीस चिटणीस म्हणून काम केले. नंतर तालुक्यामध्ये सरचिटणीस म्हणून संघटनात्मक काम केलेलं आहे आणि विकासासाठी भरपूर निधी आणण्यासाठी प्रयत्न केले. काही प्रमाणात आलेला आहे, आणलेला आहे. यापुढे देखील आता तालुक्याची जबाबदारी आलेली आहे, तिथल्या समस्याचा अभ्यास करून निधी आणण्याचा प्रयत्न राहील.
अनेक निवडणुकांमध्ये तुम्ही जबाबदारी पार पाडलेली आहेत. अगदी म्हणजे बाहेर राज्यामध्ये सुद्धा तुम्ही पक्षाचे ध्येय धोरणं तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही जबाबदारी पार पाडली, त्या त्याबद्दल काय सांगू शकाल?
हो, पार्टीनं विधानसभा मध्य प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी मला तिथं विस्तारक म्हणून मंदसौर शहरामध्ये जबाबदारी दिलेली होती. तर तिथे एक पंधरा दिवस संघटनात्मक जे पार्टीनं दिलेले होते ध्येय धोरण, त्या पद्धतीने तिथं काम करून तिथला अनुभव घेऊन आलेलो आहे.
आणखी महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं तुम्ही म्हणजे प्रभारी म्हणून काम पाहिलं?
नाही, आता आपल्या पंढरपूर मंगळवेढा विधानसभेमध्ये प्रभारी म्हणून एक विधानसभेपूर्वी पंधरा दिवस तिथलं पण काम मी बघितलेलं आहे.
बरं. आता तुमची पुढचे ध्येय धोरणं कशी म्हणजे त्या क भाजप पक्ष हा तालुक्यामध्ये भक्कमपणे राहण्यासाठी, त्यांची तळागाळापर्यंत विचार पोहोचवण्यासाठी काय तुमचे म्हणजे नियोजन असेल? कारण कसं
देशात आणि राज्यात दोन्हीकडे भाजपचं सरकार आहे. जवळजवळ सोलापूर जिल्ह्यातही बऱ्याचपैकी भाजपमय आहे आणि बरेच आमदार आपले भारतीय जनता पार्टीचे जवळजवळ पाच आमदार सोलापूर जिल्ह्यात आहेत.
जिल्ह्यात आहे.
तुम्हाला सांगतो मी, ह्या सर्व निवड प्रक्रियेमध्ये कोणत्या प्रकारे आणि कशा प्रकारे तुम्हाला कोणत्या नेत्यांची मदत झाली,
होती काहीतरी एक त्या मंडलामध्ये राहणारे माजी आमदार, माजी जिल्हाध्यक्ष किंवा चालू जिल्हाध्यक्ष, एक जुने कार्यकर्ते, संघाचे कार्यकर्ते, सभापती, उपसभापती असे क्रायटेरिया दिलेला होता.
काय क्रायटेरिया होता त्याचा?
त्या सतरा ते वीस लोकांचं मतदान घ्यायचं, त्याचे मार्गदर्शन घेऊन ती सूची तयार केली होती. त्यांच्यातून तालुका अध्यक्षपदाची निवड केली जात होती आणि ती बंद पाकिटामध्ये तो लिफाफा जिल्हा मा जिल्ह्यामार्फत प्रदेशाला गेला होता.
हम्म.
त्यातून ही निवड झालेली आहे. राज्याचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, प्रभारी रवींद्र चव्हाण साहेब, सचिनदादा कल्याण शेट्टी, इतर जिल्हा पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली निवड झाली.
हम्म. हम्म.
नक्कीच त्याला त्या निवडीला मी न्याय द्यायचा प्रयत्न करेन.
मोहोळ तालुका थोडा भाजपच्या विचारसरणीपासून थोडासा वेगळा वाटतोय. कशी बांधणी करताल, कशी संघटना बांधणी होईल, भाजपचे सर्व योजना किंवा भाजपचे कार्य तळागाळात पोहोचवण्यापर्यंत काय काय उपाययोजना, काय विजन असेल तुमचं, काय पुढचं काय विजन असणार आहे?
त्याचं एक कारण आहे की इथं भाजपला विधानसभा लढण्याची संधी एकदाच मिळालेली आहे, त्यामुळं तो प्रश्न आहे. तर यापुढं भाजपचा विधानसभेचा उमेदवार भाजपचा असावा यासाठी आमची पार्टीकडे प्रथम मागणी असेल. आणि जिल्हा परिषद निवडणूक आहे, मोहोळ नगर परिषद आहे, ही स्वतंत्र लढणं गरजेचं आहे भाजप म्हणून. आणि जे आता पाण्याचे प्रश्न आहे, नदीवर बॅरिकेड्स गरजेचे आहे. परत आष्टी उपसा सिंचन योजना भाजपच्याच कार्यकाळामध्ये पूर्ण झालेली आहे. घरकुल आहेत, अशा अनेक योजना आहेत. त्या योजना आणि रस्ते, पाणी, वीज ह्याच्यावर जोर देणारे तरुणांना रोजगार निर्मितीसाठी शासन प्रयत्न करते. ते तरुणांना सामावून घेऊन त्यांना त्याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
येथील स्थानिक जे आत्ता जे आमदार आहेत ते तुमच्या पूर्ण विचाराची भरकटलेले आणि पूर्ण वेगळ्या पक्षाची आहेत. त्यांची कुठलीही म्हणजे पक्षाच्या दृष्टिकोनातून त्यांची कुठलीही मदत ग्रामीण भागातील किंवा मतदारांना होताना सद्यस्थितीत दिसत नाही. जवळजवळ चार ते पाच महिने झाले निवडणुका होऊन कुठलेही ठोस असं आश्वासनाशिवाय दुसरं काय त्यांच्याकडून होत नाही आहे मोहोळ तालुक्यात.
युती म्हणून,
मग तुम्ही भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष म्हणून तुमची काय भूमिका राहणार आहे ह्या बाबतीत?
आम्ही आता आमच्या पक्षाच्या नेतृत्वाच्या माध्यमातून जे तालुक्यातले प्रश्न आहेत, जे समस्या आहेत त्याचा अभ्यास करून आम्ही त्यांच्यापर्यंत पोचवून त्या योजना मंजूर करून घेणं आमचं हे ध्येय असेल.
कारण यु
याचबरोबर या संपूर्ण मंडळामध्ये पंढरपूर तालुक्यातील सतरा गावांचाही समावेश आहे, जे मोहोळ विधानसभा मतदारसंघाला जोडलेले आहेत.
हां,
त्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात सामाजिक आणि मोठ्या प्रश्न आहेत आणि मोठ्या समस्या आहेत. त्याच्याकडे कुठल्या दृष्टिकोनात कशा प्रश्न सोडवण्यासाठी किंवा समस्या सोडवण्यासाठी काय प्रयत्न करणार तुम्ही?
तिथं नदीवर बॅरिकेड्स असणे आणि रस्ते ह्या दोन मोठ्या समस्या आहेत.
खूप मोठी समस्या आहे रस्त्यांची आहे पंढरपूर तालुक्यातल्या.
रस्त्यांचे त्याच्यासाठी पालकमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय, जिल्हाध्यक्ष यांच्याकडे प्रयत्न करून ते नक्कीच सोडवण्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू.
कारण आता युती म्हणून जे उमेदवार हे जे आता निवडणूक होणार आहेत, युती म्हणून होणार का म्हणजे असं पक्षावरती पक्षाचिन्हावरती होईल असे तुम्हाला वाटतं? कारण कारण गेल्या गेल्या निवडणुका ज्या होत्या युती म्हणून तुम्ही लढवल्या, युती म्हणून तुम्ही एकत्र राहिलात, पण आगामी निवडणुकामध्ये तसं होईल का?
आगामी निवडणूक जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदा,
आमची कार्यकर्त्यांची तर मागणी आहे की स्वतंत्र लढावं, परंतु जे पार्टीचं धोरण येईल त्याप्रमाणे आम्ही करू. युती म्हणून युती आलं तर युती करून स्वतंत्र लढा म्हणलं तर स्वतंत्र लढू, पण पा कार्यकर्त्यांची तर इच्छा आहे स्वतंत्र लढणे.
स्वतंत्र लढावं.
तुमची राजकीय कारकीर्द अविस्मरणीय झालेली आहे. आजपर्यंत दोन हजार आठपासून तुम्ही संघ परिवाराशी आणि भाजपशी जोडले गेलेले आहात. तुम्हाला योग्य वेळी योग्य न्याय पक्षाने दिलेला आहे. ह्या सर्व पदाला कशा पद्धतीने आणि कोणत्या प्रकारे तुम्ही न्याय देऊ शकणार
हो, आता केंद्रामध्ये राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे, त्याचा नक्कीच लाभ जनतेपर्यंत पोहोचवण्याचा ते जे योजना आहेत कशा खेचून आणू आम्ही पालकमंत्री महोदय, जे पार्टीचे नेतृत्व आहे त्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही नक्की करू.
भाजप सरकार? एक तरुण नेतृत्व आणि एक तरुण नेते म्हणून तुमच्याकडे आज संपूर्ण भारतीय जनता पार्टीने ही मोठी जबाबदारी दिलेली आहे. तुमच्यासोबतच इतरही दोन अध्यक्ष आहेत, शहर अध्यक्ष आहेत, तिकडं द उत्तर तालुक्यात एक सर आहेत नानाचे तर त्यांच्याबरोबर सोबत राहून मोहोळ तालुका किंवा मोहोळ विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी कोणत्या प्रकारे केंद्र आणि राज्य शासना शासनाच्या ज्या योजना आहेत, महत्त्वपूर्ण योजना आहेत, त्या कशा पद्धतीने आणून कसं तुम्ही काम करणार आहात, काय त्यांचं धोरण काय असणार आहे तुमचं?
ते आमचं जे आता सहकार्य, ते आमचं मैत्रीपूर्ण संबंध आहे, आमचं बऱ्याच नेतृत्वाबरोबर पण संबंध आहे. ते आम्ही सर्वजण मिळून नक्कीच जे तालुक्यामध्ये प्रश्न आहेत, उत्तर तालुका असेल, मोहोळ तालुका असेल, इकडला आपला दक्षिण भाग असेल, त्याचा अभ्यास करून नक्कीच ते जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
मोहोळ तालुक्यामध्ये विशेषतः मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे मोठमोठे नेते आहेत. इकडे खासदार धनंजय महाडिक साहेबांचा इकडं मोठा साखर कारखाना आहे. पंढरपूर भागात दोन आमदार आहेत जवळजवळ, परिचारक साहेब आहेत, आवताडे आहेत. तुम्हाला तो इकडं नरखेडचे पाटील भाजपमध्येच आहेत, अजून महायुतीमध्ये माजी आमदार आहेत.
उत्तर.
ह्यांची काय मदत ला होईल का तुम्हाला पुढच्या कामामध्ये?
नक्कीच त्यांची मदत घेऊ. त्यांचा कार्य, त्यांचा अनुभव फार मोठा आहे. मुन्ना साहेबांचा असेल, परिचारक मालक, समाधान दादा, या सर्वांचं कार्य फार मोठं आहे. त्यांचं वरपर्यंत नेटवर्क पण आहे. त्यांची नक्कीच मदत घेऊन या तालुक्याचा विकास करायचा आपण प्रयत्न करू.
पक्ष नेतृत्वाने एवढ्या वर्षानंतर तुम्ही कार्यकाळ केला, त्याबद्दल काम केलं, त्याबद्दल तुम्हाला जबाबदारी दिली पक्ष नेतृत्वाने, त्यांचे कसे आभार मानणार तुम्ही?
नक्कीच मी दोन हजार आठ नऊपासून पक्षाशी जोडलेलो आहे.
हम्म.
त्याचंच कामाची पोचपावती म्हणून तालुक्यातील कार्यकर्त्यांनी माझी शिफारस केली. त्यांचं तसेच राज्याचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, प्रभारी रवींद्र चव्हाण साहेब, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सचिनदादा कल्याण शेट्टी, मुन्नासाहेब महाडिक, प्रशांत मालक परिचारक, शशिकांत नाना चव्हाण, शहाजीभाऊ पवार, समाधानदादा अवताडे, तसेच विकास वाघमारे या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद मानतो. आणि स इथं नक्कीच भाजपचं कार्य वाढण्याचा आणि पक्ष वाढीचा मी प्रयत्न करीन असं आश्वासित करतो सर.